तो दोस्तो, आज जेवणाला काय आहे ते बघूया. मला आज भूक लई लागलेली आहे. दुपारचे 2 वाजले. तर ही आहे गरमागरम गव्हाची लुसलुशीत चपाती. तर आपण चपाती झाल्यावर काय खायचं आहे? तर हा आहे आपला भात. तुम्हाला माहीतच आहे की मी भात थोडाच खातो. तर बघूया आज तिसरा पदार्थ काय आहे. तर ही कशाची भाजी आहे ओळखा बघू. आज सिंपल साधी भाजी आहे. ही आहे कोबीची भाजी. तर आज कोबीची भाजी बनवलेली आहे. ह्यामध्ये कोबीच्या भाजीमध्ये पिवळी सुद्धा बनवतात, जी मिरची घालून करतात, आणि ही आहे लाल तिखट घातलेली कोबीची भाजी. तर कोबीच्या भाजीमध्ये डाळ घालतात, काही जण बटाटा घालतात, काही जण हिरवे वाटाणे घालतात. तर ही साधी सिंपल कोबीची भाजी बनवलेली आहे. कोबीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए असतं, ह्यानं रोगप्रतिकार शक्ती वाढायला मदत मिळते. तर चला आपण आज कोबीची भाजी खाऊया. आणि चौथा पदार्थ काय आहे तो बघूया. तर हा आहे चौथा पदार्थ, अक्खा मसूर. आम्ही हॉटेलात अक्खा मसूर खात नाही, कारण की तो परवडत नाही आपल्याला. एवढी एवढीशा प्लेटला 70-80 रुपये द्यायला लागतात. तर अख्खा मसूरचं मसाल्याचं पाकिट आणतोय आणि आम्ही घरातच अख्खा मसूर करतो. आता ह्याच्यामध्ये दोन मसूर असतात, एक बेळगावी मसूर आणि एक साधा मसूर. साधा मसूर हा मोठा असतो आणि बेळगावी मसूर हा चवीला छान असतो आणि छोटा असतो. तर बेळगावी मसूर आणतो आम्ही, तो जरा महाग असतो. तर हे आहे अख्खा मसूरची भाजी. आणि बघूया हे ताटाला काय काय लावलेलं आहे. कोबीची भाजी, चपाती आणि हे आहे कारल्याचं कुरकुरीत. तुम्हाला मागच्या व्हिडिओला सांगितलेलं की कारल्याचं कुरकुरीत कसं बनवायचं ते. तर हे थोडंसं शिल्लक होतं कालचं, हे जरा गरम केलं आणि कारल्याचं कुरकुरीत आपलं तोंडी लावायला ठेवलेलं आहे. तर चपाती, भात, कोबीची भाजी, कारल्याचं कुरकुरीत आणि अख्खा मसूर. तर चला मंडळी जेवायला. Thank you.